नमस्कार मित्रांनो, मी धीरज अंकुशकर तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करतो. तर मित्रांनो, तुम्हाला सुद्धा जर बारावीनंतर मेडिकल फील्डमध्ये करिअर करायचं असेल आणि तुम्हाला जर या ठिकाणी B A M S, B D S अशा पद्धतीचे काही कोर्सेस आहे मेडिकलचे, यासाठी ॲडमिशन घ्यायची असेल तर तुम्हाला जी काही एंट्रन्स एक्झाम द्यावी लागते, ज्याला आपण neet एक्झाम म्हणतो, National Eligibility Entrance cum Test. तर ही जी काही एक्झाम आहे neet दोन हजार पंचवीससाठी ऑनलाईन रजिस्ट्रेशन form सुरू झालेले आहेत. तर या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण यासाठी रजिस्ट्रेशन कशा पद्धतीने केलं जाते याबद्दलची ए टू झेड माहिती पाहणार आहोत. तसेच जे काही डॉक्युमेंट्स असेल किंवा मग या ठिकाणी जे काही कोड असेल, कोणता कोड सिलेक्ट करावा लागतो इत्यादी प्रकारची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक विनंती आहे, ही माहिती किंवा व्हिडिओ महत्त्वाचा वाटल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जेणेकरून जे कोणी मित्र असतील त्यांच्यापर्यंत ही माहिती जास्तीत जास्त पोहोचवण्यात मदत होईल. तर यासाठी मित्रांनो तुम्हाला या वेबसाईटवरती यायचं आहे, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. इथे आल्यानंतर काही नोटीस आहे, लास्ट डेट वगैरे पाहू शकता तुम्ही, फी वगैरे सर्व देण्यात आलेलं आहे आणि खाली लिंक आहे, या लिंकवरती क्लिक करायचं आहे. लिंकवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला जे काही इन्फॉर्मेशन बुलेटिन आहे ते डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि यामध्ये पहिल्यांदा तुम्हाला रजिस्ट्रेशन करावं लागेल, त्यानंतर form भरायचा आहे आणि त्यानंतर एक्झाम फी भरल्यानंतर तुमचा form जे आहे ते कन्फर्म होऊन जाईल. तीन स्टेपमध्ये हे इन्फॉर्मेशन बुलेटिन आहे. सर्वांना विद्यार्थी मित्रांना हे जे काही डाउनलोड आहे आधी करून घ्यायचं आहे. जवळपास एकशे साठ एकशे एकोणसाठ पेजेसचा आहे, याच्यामध्ये सर्व बारीक सारीक गोष्टी देण्यात आलेल्या आहे. हे वाचायचं आहे, नंतरच तुम्हाला form भरायचा आहे, तरच तुम्हाला जी काही माहिती आहे ते समजेल, अन्यथा समजणार नाही जे कोणी फ्रेश विद्यार्थी असतील. आता या ठिकाणी आपला जास्त वेळ जाणार नाही म्हणून मी डायरेक्ट रजिस्ट्रेशनची प्रोसेस या ठिकाणी दाखवतो. रजिस्ट्रेशन करण्यासाठी न्यू रजिस्ट्रेशन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला आधी रजिस्ट्रेशन फी पेमेंट आणि त्यानंतर रजिस्ट्रेशन form आणि फी पेमेंट करायचं आहे. फी किती आहे कॅटेगरीनुसार ते सुद्धा इथे पाहू शकता. त्यानंतर खाली यायचं आहे, सर्व इथे टिक करायचं आहे, मी इन्फॉर्मेशन ब्राउचर वाचलेला आहे आणि प्रोसीड करायचं आहे. त्यानंतर आता रजिस्ट्रेशन form ओपन होईल. यामध्ये आता तुम्हाला जे काही दहावीच्या मार्कशीट किंवा बोर्ड सर्टिफिकेटनुसार जसं नाव आहे आपलं तसं नाव टाकायचं आहे. आता यामध्ये महाराष्ट्रामध्ये जे आहे ते पहिले आडनाव असते, त्यानंतर मग पहिलं नाव आणि त्यानंतर मधलं नाव अशा पद्धतीने. त्यानंतर त्याच्या फादरचं नाव टाकायचं आहे, जसं स्पेलिंग आहे, मदरचं नाव टाकायचं आहे, ॲप्लिकंटच्या डेट ऑफ बर्थ टाकायची आहे, जेंडर सिलेक्ट करायचं आहे. हीच माहिती पुन्हा कन्फर्म करायची आहे, कॅन्डिडेट नेम टाकायचं आहे पुन्हा, त्यानंतर फादरचं नेम टाकायचं आहे, त्यानंतर मदरचं नेम कन्फर्म करायचं आहे आणि डेट ऑफ बर्थ टाकायची आहे, त्यानंतर जेंडर सिलेक्ट करून घ्यायचं आहे. ही एवढी माहिती कन्फर्म झाली. त्यानंतर आता ॲड्रेस डिटेलमध्ये यायचं आहे. इथे ॲड्रेस टाकत असताना जो काही तुमचा आधार कार्डवर ॲड्रेस असेल तो ॲड्रेस टाका. तुमचा चौक असेल किंवा नगर असेल, ग्रामीण भागामध्ये आहे की ते काय असेल ते टाकायचं आहे, पोस्ट ऑफिस वगैरे. कंट्री सिलेक्ट करायची आहे, त्यानंतर स्टेट, जिल्हा आणि पिनकोड टाकायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला इथे जे काही इलेक्ट्रॉनिक कम्युनिकेशन ॲड्रेस आहे यामध्ये ईमेल I D आणि मोबाईल नंबर हे दोन ऑप्शनमध्ये माहिती भरायची आहे. त्यानंतर परमनंट ॲड्रेस, जो वर तुम्ही ॲड्रेस टाकला तोच खालचा तुमचा परमनंट ॲड्रेस आहे का, म्हणजे जो करंट ॲड्रेस आहे तोच परमनंट ॲड्रेस असेल तर तुम्हाला या चेकबॉक्सवरती सेम ॲज अ परमनंट ॲड्रेसवरती टिक करायचं आहे. Email I D, mobile number टाकणं झालेला आहे आपला, कन्फर्मसुद्धा केलेला आहे आपण. कन्फर्मसुद्धा करायचा आहे email I D आणि मोबाईल नंबर दोन वेळा टाकून. त्यानंतर परमनंट ॲड्रेससुद्धा तेच आहे म्हणून मी इथे चेकबॉक्सवरती टिक केलेला आहे. त्यानंतर पासवर्ड तयार करायचा आहे. पासवर्डमध्ये जे आहे ते तुम्ही आठ ते तेरा कॅरेक्टरचा पासवर्ड तयार करायचा आहे. यामध्ये एक अप्पर केस, एक लोअर केस, एक स्पेशल कॅरेक्टर आणि एक स्पेशल नंबर व्हॅल्यू अशा पद्धतीचं कॉम्बिनेशन करून पासवर्ड तयार करायचा आहे. पासवर्ड कन्फर्म करायचा आहे. पासवर्ड उदाहरण म्हणून Bharat at rate one two three four किंवा सेवन एट नाईन अशा पद्धतीचा करू शकता. त्यानंतर सिक्युरिटी क्वेश्चनमध्ये क्वेश्चन सिलेक्ट करायचा आहे कोणताही आणि त्या क्वेश्चनचा आन्सर द्यायचा आहे. जसं की तुमचा जन्म कुठे झाला, तुमच्या आवडीचं पुस्तक, कॅप्चा टाकून त्यानंतर सबमिटवरती क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीने मित्रांनो संपूर्ण माहिती व्यवस्थित भरून घ्यायची आहे. त्यानंतर सबमिट केल्यानंतर अशा पद्धतीचा रिव्ह्यू पेज ओपन होईल. यामध्ये तुमची माहिती बरोबर आहे की या ठिकाणी कन्फर्म करायचं आहे, क्रॉस चेक करायचं आहे आणि काही चुकीचं असेल तर आता एडिट करून करेक्शन करू शकता. आणि जर बरोबर असेल तर तुम्हाला प्रत्येक चेकबॉक्सवरती जे आहे ते टिक करायचं आहे. जसं की नाव बरोबर आहे, जेंडर बरोबर आहे, डेट ऑफ बर्थ बरोबर आहे. इथे चेकबॉक्स दिसेल तुम्हाला, पाहू शकता. या चेकबॉक्सवरती टिक करायचं आहे, क्रॉस चेक करायचं आहे, म्हणजे आपण माहिती आपली चेक केलेली आहे असा त्याचा अर्थ होतो. त्यानंतर आय ॲग्रीवरती टिक करायचं आणि सबमिट आणि सेंड ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या जो काही रजिस्टर मोबाईल नंबर आत्ता तुम्ही टाकला होता रजिस्ट्रेशन करताना त्यावरती ओ टी पी येईल. तो आलेला ओ टी पी तुम्हाला इथे टाकायचा आणि तुमचं जे काही रजिस्ट्रेशनचे प्रोसेस आहे ते कंप्लीट करून घ्यायची आहे. प्रोसेस कंप्लीट झाल्यानंतर रजिस्टर ईमेल I डीवरती युजर नेम तुम्हाला किंवा रजिस्ट्रेशन नंबर पाठवण्यात येईल आणि पासवर्ड जे आहे ते तुम्ही स्वतः तयार केला होता, त्यामुळे पासवर्ड तुम्हाला माहितीच असेल आणि ते वेबसाईटवर जाऊन लॉग इन करून घ्यायचं आहे. लॉग इन केल्यानंतर आता तुम्हाला एक एक स्टेप कंप्लीट करायची आहे. बघा, रजिस्ट्रेशनची प्रोसेस कंप्लीट झाली म्हणून इथे कंप्लीट नाव आलं. ईमेल I D आत्ता व्हेरीफाय करायचं असेल तर आत्तासुद्धा करू शकता लेफ्ट साईडला क्लिक करून आणि नंतर करायचं असेल तर नंतरसुद्धा करू शकता. मी आत्ताच व्हेरीफाय करून घेतलेला आहे ईमेल I D. त्यानंतर कंप्लीट फॉर्मवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ॲप्लिकेशन स्टेटस दिसेल तुम्हाला, किती फॉर्म भरले, किती स्टेप कंप्लीट केल्या. तर आता इथे एक एक स्टेप कंप्लीट करायची आहे. सुरुवातीला जे आहे ते रजिस्टर कॉन्टॅक्ट डिटेलमध्ये जे काही कॉन्टॅक्ट डिटेल, मोबाईल नंबर आणि ॲड्रेस तुमचा येऊन जाईल ऑटोमॅटिक आणि कॅप्चा टाकून तुम्हाला सेव्ह अँड नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. हे डिटेल जे आहे ते रजिस्ट्रेशन जेव्हा आपण करतो तेच माहिती इथे येऊन जाते आणि नेक्स्ट करायचं आहे. त्यानंतर दुसऱ्या स्टेपमध्ये रजिस्टर पर्सनल डिटेल, यामध्ये बघा आता इथे कॅन्डिडेट नेम जे आहे ते ऑटोमॅटिक आलेलं आहे. जसं आपण सुरुवातीला टाकलं date of birth, gender, father name, mother name आलेलं आहे. फक्त स्टेट सिलेक्ट करायचं आहे. स्टेटमध्ये तुमचं जे काही स्टेट असेल ते सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर कॅटेगरीमध्ये तुमचं ओपन आहे की ओ बी सी आहे किंवा एस सी एस टी जे काय असेल ते सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला जी कॅटेगरी तुम्ही सिलेक्ट करणार आहात त्याच्या संदर्भात तुम्हाला जे काही सर्टिफिकेट असणं तुमच्याकडे गरजेचं आहे. तर तुमच्याकडे सर्टिफिकेट आहे का म्हणजे जे काही ऑफिसरने दिलेलं किंवा गव्हर्नमेंट ऑफिसकडून मिळालेलं, तर तिथे मी यस केलेलं आहे. यस केल्यानंतर तुम्हाला जे काही सर्टिफिकेटचा नंबर आणि इश्यू कधी केलं ती डेट आणि कोणत्या अधिकाऱ्याने इश्यू केलेला ऑथॉरिटी ते तुम्हाला टाकावं लागेल. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही नो ऑप्शनवरती टिक करून तुम्हाला जी काही पावतीची माहिती द्यावी लागेल, ही गोष्ट लक्षात ठेवा. त्यानंतर पुढे यायचं आहे. पुढे आल्यानंतर तुम्हाला इथे पी तुम्ही अपंग असाल तर इथे माहिती देऊ शकता. चाळीस टक्केपेक्षा जास्त आहे की कमी आहे ती माहिती द्यायची आहे. नसेल अपंग तर नो करायचं आहे. पी डब्ल्यू डी म्हणजे अपंग. त्यानंतर अन्यमध्ये तुम्ही डायबिटीसचे पेशंट आहे का तिथे मी नो केलेला आहे. त्यानंतर निवासी की जगामध्ये ग्रामीण भागामध्ये की शहर ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. ग्रामीण म्हणजे रुरल, शहरी म्हणजे अर्बन. त्यानंतर इन्कम स्लॅब सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर मायनॉरिटी असेल तर ते टाकायचं आहे. स्टे जे काही तुमचं कंट्री सिलेक्ट करायची आणि जे काही ड्रेस कोड आहे, यांनी जे काही ड्रेस कोड दिलेला आहे तुम्ही ड्रेस कोड घालून तुम्ही परिधान करून जाणार आहे का एक्झामला, की याच्या व्यतिरिक्त वेगळा प ड्रेस कोड घालणार आहे, ते तुम्हाला हे करायचं आहे. वेगळा घालणार असाल तर येस करा आणि जर त्यांनी जे सांगितलं तेच घालणार असाल तर नो करा ऑप्शन. त्यानंतर तयारी का प्रिपरेशन ऑफ मोडमध्ये इथे सेल्फ स्टडी सिलेक्ट केलेला आहे मी आणि त्यानंतर इथे कॅप्चा टाकून सेव्ह अँड नेक्स्ट ऑप्शनवरती क्लिक करा. तुमचं वेगळं प्रिपरेशन मोड असेल तर ते तुम्ही सिलेक्ट करू शकता. आता मी ही जी प्रोसेस आपली कंप्लीट झालेली आहे. आता आपलं महत्त्वाचं आहे, ही स्टेप महत्त्वाची आहे, आयडेंटिफाय व्हेरीफाय. जे काय I D verify register identity detail, यामध्ये तुम्ही आधार कार्डने जर आयडेंटिटी व्हेरीफाय करायची असेल तर तुम्ही करू शकता. परंतु तुम्हाला जर प्रॉब्लेम येत असेल आधार कार्डनी व्हेरिफिकेशन करताना तर तुम्ही इथे दुसरा I D प्रूफने सुद्धा करू शकता. मी इथे वोटिंग कार्डने व्हेरीफाय केलेलं आहे, त्याच्यामुळे मला परत हे जे काही व्हेरीफाय करता येत नाही. तुम्हाला आधार कार्डने करायचं असेल आणि जर प्रॉब्लेम येत असेल, कारण की आधार कार्डवर आपलं first name, middle name, last name असं सिक्वेन्स आहे आणि जे दहावीच्या मार्कशीटवरती आहे ते या ठिकाणी लास्ट नेम, फर्स्ट नेम आणि मिडल नेम असं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला व्हेरिफिकेशनला प्रॉब्लेम येऊ शकतो. तर असा प्रॉब्लेम आला तर काय करायचं, रजिस्टर पर्सनल डिटेलमध्ये यायचं. इथे जे काही नाव आहे या नावाला इरेज करून तुम्ही आधार कार्डनुसार इथे नाव टाकू शकता जर प्रॉब्लेम येत असेल तर. किंवा जर आणि हे नाव आधार कार्डनुसार इथे टाकलं की त्यानंतर पुन्हा एकदा जर तुम्ही रजिस्टर आयडेंटिटी डिटेलमध्ये आले तर इथून तुम्ही तुमचं जे काही व्हेरिफिकेशन आहे ते सक्सेसफुल होऊन जाईल. तर थोडंसं इथे तुम्हाला व्यवस्थित करायचं आहे. आता मी ते वोटिंग कार्डच्या माध्यमातून केलं, कारण माझं आधार कार्ड आणि दहावीच्या मार्कशीटवर थोडंसं या ठिकाणी जे आहे ते मिसमॅच आहे नाव, म्हणून मी इथे वोटिंग कार्डने व्हेरीफाय केलेलं आहे. तुम्हाला आधार कार्डने करायचं असेल तर आधार कार्डने करा किंवा इतर दुसऱ्या डॉक्युमेंटने करायचं असेल तर ते करा. अपर I D तुमच्याकडे असेल तर येस करा. त्याचे अपर आय डीचा नंबर टाकावा लागेल आणि अपर आय डीचा नंबर कन्फर्म करायचा आहे, नेक्स्ट करायचं. नसेल अपर I D तर नो करा, इथे मॅन्डेटरी नाही आहे सध्या, तर मी इथे नो केलेली आहे. तुमच्याकडे असेल तर तुम्ही टाकून माहिती इथे पुढे यायचं आहे, तर मी इथे नो केलेलं आहे. त्यानंतर आता जी काही एक्झाम आहे ते एक्झाम सिलेक्ट करून घ्यायची आहे. त्यानंतर कोणत्या लँग्वेजमध्ये एक्झाम पेपर देणार आहात तुम्ही, जे काही क्वेश्चन पेपरचं लँग्वेज मी इंग्लिश सिलेक्ट केलं. त्यानंतर तीन सेंटर द्यायचे आहे तुम्हाला, जे काही जवळचे असेल तुमचा जिल्हा आणि ते. त्यानंतर तुमच्या वडिलाचा व्यवसाय काय आहे, तुमच्या वडिलाचं शिक्षण, त्यानंतर आईचा इथे हाऊसवाईफ आहे का ते, आणि त्यानंतर त्याचं शिक्षण. एवढी माहिती टाकल्यानंतर जो काही कॅप्चा आहे तो कॅप्चा टाकून इथे सेव्ह अँड नेक्स्ट ऑप्शनवरती इथे क्लिक करायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला माहिती इथे भरायची आहे. काही प्रॉब्लेम आल्यास तुम्ही कमेंट करून विचारू शकता. त्यानंतर आता एज्युकेशनल डिटेलमध्ये आलेला, इथे तुम्हाला दहावीची माहिती भरायची आहे. यामध्ये दहावी तुम्ही पास आहे हे ऑप्शन पास सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर कोणत्या वर्षी तुम्ही दहावी उत्तीर्ण झाले ते वर्ष सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर क्वालिफाईंग एक्झाममध्ये एस एस सी इक्विवॅलंट हे ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर स्कूल का स्थान, ग्रामीण भागामध्ये होती शाळा की शहरी भागामध्ये ते सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर जे काही टाईप आहे, टाईपमध्ये गव्हर्नमेंट आहे की प्रायव्हेट होती स्कूल. त्यानंतर एक्झामिनेशन स्टेट, कोणत्या स्टेटमधून होती तुमची शाळा जी आहे ते कोणत्या स्टेटमध्ये होती, त्या शाळेचा जिल्हा, त्यानंतर शाळेचा बोर्ड आणि जे काही बोर्ड सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला जे काही बोर्ड झालं त्यानंतर मोड, मोडमध्ये तुम्ही रिझल्टमध्ये पर्सेंटेज ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला किती मार्क मिळाले होते, टोटल मार्क किती होते, मिळालेले मार्क किती होते, त्यानंतर पर्सेंटेज ऑटोमॅटिक येईल आणि रोल नंबर टाकायचा दहावीचा. त्यानंतर दहावीला जे शाळेमध्ये होते त्या शाळेचं नाव आणि ॲड्रेस टाकायचा आहे. त्यानंतर पिनकोड टाकायचा आहे, ती शाळा ज्या एरियामध्ये येते ते. एवढी माहिती टाकल्यानंतर तुम्हाला आता इथे बारावीची माहिती भरायची आहे. तर आता मी दहावीची माहिती संपूर्ण भरून घेतलेली आहे. अशाच पद्धतीने पुढे यायचं आहे. आता बारावीची माहिती देत असताना महत्त्वाचं म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये तुम्ही ॲपेरिंग आहे का? ॲपेरिंग असाल तर ॲपेरिंग सिलेक्ट करा. त्यानंतर क्वालिफाईंग एक्झाम जे आहे तिथे कोड येईल ऑटोमॅटिक, ॲपेरिंगवाल्याचा झिरो वन कोड येऊन जाईल. आणि जर तुम्ही ॲपेरिंग नसाल, पास असाल तर तुम्हाला पास ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर कोणत्या वर्षी तुम्ही जे आहे ते पास झालेले आहे ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. आणि कोडमध्ये दोन तीन चार पाच असे कोड आहे, तर तुम्हाला कोणता कोड लागू होतो ते पाहायचं आहे. आता वन जे कोड आहे हे ॲपेरिंगवाल्यासाठी आहे, म्हणजे जे सध्या परीक्षा देणार आहे त्यांचा रिझल्ट अवेटेड आहे. कोड टू कोणासाठी आहे, तर ते ज्यांनी बारावीची एक्झाम दिलेली आहे आणि शेवटचे दोन वर्ष जे आहे ते त्यांनी जे काही इथे सब्जेक्ट आहे फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी किंवा बायोटेक्नॉलॉजी हे विषय त्यांनी शिकलेले आहे दोन वर्षामध्ये. आणि आता ते आहे ते ग्रॅज्युएशनसाठी समजा दहा प्लस दोन अधिक तीन एज्युकेशनल स्ट्रक्चर जे आहे ते recommended by National Committee Education त्यांच्यासाठी हे कोड टू आहे. तर आता या ठिकाणी कोड टू तुम्हाला समजलं असेल, इथे माहिती दिलेली आहे. त्यानंतर कोड तीन कोणासाठी आहे, code three intermediate pre degree examination in science of an Indian. आणि कोड फोर कोणासाठी आहे, प्रोफेशनल प्री मेडिकल एक्झाम. त्यानंतर first year of three year degree courses code five यांच्यासाठी आहे. त्यानंतर कोड सिक्स आहे बी एस सीवाल्यांसाठी, कोड सेवन आहे एनी अदर एक्झामिनेशन. तर आता इथे अशा पद्धतीचे पद्धतीचे कोड आहे, तर तुम्ही कोणत्या कोडमध्ये तर तुम्हाला इथे सिलेक्ट करावं लागेल. त्यानंतर कोड सिलेक्शन झालं, त्यानंतर इथे वर्ष बी टाकायचं आहे तुम्हाला, कोणत्या वर्षी तुम्ही बारावी उत्तीर्ण झालेले आहे. ॲपेरिंग असेल तर काही प्रॉब्लेम नाही, कंप्लीट झालं असेल तर वर्ष टाकायचं आहे. त्यानंतर कोड सिलेक्ट करायचा आहे. प्लेस ऑफ स्कूल कोणत्या ठिकाणी होती, ग्रामीण शहरी भागामध्ये ते. नंतर शाळाच्या टाईपमध्ये गव्हर्नमेंट होती की प्रायव्हेट. त्यानंतर qualification, examination state, state district, त्यानंतर बोर्ड कोणतं होतं, परिणाम मोडमध्ये पर्सेंटेज, रोल नंबर टाकायचा आहे. कॉलेजचं किंवा शाळेचं नाव टाकून इथे पिनकोड टाकायचं आहे. एवढं अशा पद्धतीने मित्रांनो दहावी आणि बारावीची व्यवस्थित माहिती भरायची आहे. ते कोड वगैरे तुम्हाला व्यवस्थित पाहून इथे टाकायचे आहे, जे की डाउनलोड बुलेटिनमध्ये तुम्हाला मिळून जाईल ते. त्यानंतर नेक्स्ट करायचं. नेक्स्टवरती आल्यानंतर ॲडिशनल इन्फॉर्मेशन आपण मध्ये आपण आलेलो आहोत. इथे तुम्ही जुळे भाऊ किंवा बहीण एक्झाम देणार आहे का neet ची, तर इथे नो केलेला आहे, ट्विन्स ब्रदर. त्यानंतर तुम्ही याच्या अगोदर neet ची एक्झाम दिलेली आहे का विचारता, दिली असेल तर येस करा. आणि किती अटेम्प्ट दिलेले आहे ते तुम्हाला विचारण्यात आलेलं आहे. आणि जर नसेल दिली neet ची एक्झाम तर इथे नो करा. तर येस केलं असेल तर अटेम्प्ट टाका आणि जर नसेल दिली तर नो करा. त्यानंतर तुमचं प्लेस ऑफ बर्थमध्ये तुमचं जे काही कंट्री सिलेक्ट करायची आहे, स्टेट सिलेक्ट करायचं आहे आणि तुमचा जिल्हा, ज्या ठिकाणी तुमचा जन्म झाला ते जिल्हा तुम्हाला इथे टाकायचा आहे. आणि त्यानंतर कॅप्चा टाकायचा आहे आणि कॅप्चा टाकून तुम्हाला सेव्ह अँड नेक्स्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचं. अशा पद्धतीने तुमची जी काही रजिस्टर ॲडिशनली डिटेल्स आहे, ॲडिशनल डिटेल आहे, हे सुद्धा इथे येऊन जाईल. आणि त्यानंतर सेव्ह यस करायचं. यस केल्यानंतर आता आपण इमर्जन्सी कॉन्टॅक्ट डिटेलमध्ये आलेलो आहोत. यामध्ये आपल्याला जे काही स्टेट आहे सिलेक्ट, डिस्ट्रिक्ट, आपलं जे काही कंट्री आहे कंट्री सिलेक्ट करायची आहे आणि आपल्या जे काही वडील आहेत किंवा आई आहे त्यांचा इथे मोबाईल नंबर टाकायचा आहे, ईमेल I D टाकायचा आहे पॅरेंट्सचा, त्यानंतर कॅप्चा टाकायचा आहे आणि गेट ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. ईमेल I D आणि मोबाईल नंबर दोन्ही याचा तुम्हाला जे ओ टी पी आहे ते व्हेरिफिकेशन करून घ्यायचं आहे, हे मॅन्डेटरी आहे. आणि त्यानंतर व्हेरीफाय अँड नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. दोन्ही याचं पॅरेंट्सची ईमेल I D जे अगोदर यूज केली ती चालणार नाही, ईमेल I D आणि मोबाईल नंबर हे लक्षात ठेवा. त्यानंतर डॉक्युमेंट अपलोडमध्ये आलेला आहोत. डॉक्युमेंट अपलोडमध्ये आल्याच्यानंतर आता तुम्हाला इथे एक एक डॉक्युमेंट अपलोड करायचा आहे. याच्यामध्ये काही गाईडलाईन्स आहे, फोटो कसा पाहिजे, व्हाईट बॅकग्राऊंड तर लागेल आणि त्याच्यामध्ये तुमचे दोन्ही कान स्पष्ट दिसले पाहिजे, स्पेक्टॅकल्स नसले पाहिजे, अशा पद्धतीने एक एक जे आहे ते इन्स्ट्रक्शन दिलेले आहे, तुम्ही ते वाचू शकता. म्हणून तुम्हाला जे काही आधी बुलेटिन डाउनलोड करायला सांगितलं होतं, त्याचा पासपोर्ट आकाराचा फोटो अपलोड करायचा आहे. यामध्ये नाव कसं असलं पाहिजे फाईलचं ते सुद्धा सांगितलेलं आहे. ए एन आणि अंडरस्कोर फोटो असं नाव असलं पाहिजे कॅपिटलमध्ये. दहा ते दोनशे के बीपर्यंत फोटो अपलोड करू शकता आणि याच्यामध्ये तुमचा चेहरा दिसला पाहिजे ऐंशी पर्सेंटेज. त्यानंतर दुसरा आहे लेफ्ट अँड राईट हँडचे जे काही अंगुठे निशाण आहे ते तुम्हाला फिंगरप्रिंट एका ब्लँक व्हाईट पेपरवरती जे आहे ते जे काही आपलं हे असते स्टॅम्प पेपर पॅड त्याच्यामध्ये तुमचं उमटवायचे आहे आणि ते ब्लँक पेपरवरती घ्यायचे आणि त्याला स्कॅन करून इथे अपलोड करायचे. याची साईज दहा के बी ते दोनशे के बीपर्यंत इथे मागितलेली आहे. अशा पद्धतीने त्यांचं सिग्नेचरची जी आहे ते सिग्नेचरसुद्धा दहा ते या ठिकाणी पन्नास के बीपर्यंत मागितलेली आहे. त्यानंतर पोस्ट कार्ड साईज फोटो याची साईजसुद्धा आहे दिलेली. पोस्ट कार्ड साईज फोटो तुम्हाला अपलोड करायचा आहे. त्यानंतर श्रेणी प्रमाणपत्र म्हणजे कॅटेगरी सर्टिफिकेट ओ बी सीचं, त्यानंतर दहावीची मार्कशीट अपलोड करायची पी डी एफ फाईलमध्ये पन्नास ते तीनशे के बी आणि त्यानंतर दहावीचं बोर्ड सर्टिफिकेट हे वेगळं असते, हे सुद्धा तुम्हाला पन्नास ते तीनशे के बी पी डी एफ फाईलमध्ये अपलोड करायचं आहे. त्यानंतर वर्तमान आणि परमनंट ॲड्रेस, करंट ॲड्रेस आणि जे काही परमनंट ॲड्रेस आणि करंट ॲड्रेस एकच आहे, याचं तुम्हाला प्रूफ म्हणून तुम्हाला आधार कार्ड इथे अपलोड करू शकता किंवा दुसरं काही ॲड्रेस प्रूफ असेल तर ते देऊ शकता. आणि आयडेंटिटी प्रूफमध्ये तुमचं आधार कार्ड जे काही तुम्ही व्हेरिफिकेशन केलं, पॅन कार्ड, वोटिंग कार्ड ते तुम्हाला इथे अपलोड करावं लागेल. तर अशा पद्धतीने मित्रांनो संपूर्ण डॉक्युमेंट अपलोड करून घ्यायचे आहे. डॉक्युमेंट अपलोड केल्यानंतर रिव्ह्यूचा पेज येईल, कन्फर्म करायचा आहे. रिव्ह्यूमध्ये जे आहे ते तुम्हाला क्रॉस चेक करायचं आणि कन्फर्म कन्फर्म करायचं आहे की सर्व माहिती बरोबर आहे आणि त्यानंतर सबमिटवरती क्लिक करायचं. सबमिट केल्यानंतर एक ओ टी पी येईल. ओ टी पी टाकल्यानंतर तुमचा जे फॉर्म आहे तो कंप्लीट सक्सेसफुल होऊन जाईल. फॉर्म कंप्लीट झाल्यानंतर अशा पद्धतीने होमपेजवरती तुम्ही स्टेटस तुमचं पाहू शकता. आता ईमेल I D verification राहिलं असेल कोणाचं तर ईमेल I D verification तुम्ही करू शकता. तर आपण अगोदरच व्हेरिफिकेशन केलेलं आहे. ईमेल I D verification राहिलं असेल तर ईमेल I D व्हेरिफिकेशनसाठी इथे क्लिक करायचं आहे. ईमेल I D टाकायची आहे तुमची आणि ओ टी पी येईल ईमेल I डीवरती, तो टाकून व्हेरीफाय करून घ्यायचा. त्यानंतर हे सुद्धा ग्रीन होऊन जाईल ऑप्शन. आता फी पेमेंटचं ऑप्शन रेड आहे, तर पेमेंट पेवरती क्लिक करायचं आहे. पे एक्झामिनेशन फीवरती जसं तुम्ही क्लिक कराल पेमेंट गेटवे ओपन होईल. यामध्ये पेमेंट गेटवे कोणताही नेट बँकिंग यू पी आयच्या माध्यमातून पेमेंट सक्सेसफुल करून घ्यायचं आहे. त्यानंतर अशा पद्धतीने तुम्हाला कन्फर्मेशनचा पेज येईल. यामध्ये फोटो, सिग्नेचर, तुमचा फिंगरप्रिंटचे निशान सर्व तुम्हाला इथे दिसणार आहे. कन्फर्मेशनचा पेज तुम्हाला सेव्ह करून ठेवायचा आहे. त्यानंतर काही दिवसानंतर याचे ॲडमिट कार्ड येतील. ॲडमिट कार्ड आल्याच्यानंतर तुम्हाला जे काही एक्झामला आहे ते द्यावं लागणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपण ही संपूर्ण माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा डेमो फॉर्म असल्यामुळे मी पुढची प्रोसेस या ठिकाणी केलेली नाही आहे, परंतु तुम्हाला पुढची प्रोसेस करायची आहे. यामध्ये फक्त I D verify करताना आणि जे काही डॉक्युमेंट अपलोड करताना हे व्यवस्थित करा. काही अडचणी आल्यास मला कमेंट करून नक्की विचारा, तुम्हाला रिप्लाय दिला जाईल. आणि अशा पद्धतीने मित्रांनो संपूर्ण neet दोन हजार पंचवीससाठी जे काही registration form भरायचा होता, तर जे कोणी आपले ओळखीचे मित्रपरिवार असतील, जे कोणी इच्छुक असतील या एक्झाम देण्यासाठी आणि ज्यांना यामध्ये मेडिकल करिअर करायचं असेल, त्यांच्या अशा सर्व आपल्या भावी जे काही मित्र आहेत, भावी डॉक्टर मित्र आहेत, त्यांच्यानंतर ही माहिती जास्तीत जास्त शेअर करा. अशाच महत्त्वपूर्ण माहितीनं अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती. धन्यवाद.